जय शिवराय मित्रांनो, स्वागत करतो आपला मित्र मी गणेश जगताप महाअपडेट या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, रब्बी अनुदान 2025 जे आहे ते आता मागच्या म्हणजे 10 नोव्हेंबरला, 11 नोव्हेंबरला म्हणजे मागच्या 2 दिवसापासून शेतकरी बांधवांच्या बँक खात्यामध्ये वर्ग व्हायला सुरुवात झालेली. परंतु हे अनुदान कोणाला मिळाले मित्रांनो? फक्त हे जे अनुदान आहे यापूर्वी म्हणजे ज्यांना अतिवृष्टी अनुदानाची मदत जमा झालेली आहे, आत्तापर्यंत एक रुपयाही त्यांचा थांबलेला नाही, अशा शेतकरी बांधवांना ही 10,000 रुपयांची मदत जमा व्हायला सुरुवात झालेली आहे मागच्या 2 दिवसापासून. परंतु जर हेक्टरी जरी 10,000 रुपये असली तर मदत तेवढी जेवढी पाहिजे, म्हणजे जर तुमचं 1 हेक्टर क्षेत्र असेल तर 1 हेक्टरला 10,000 आहेत तर तेवढी 10,000 मदत जमा झालेली नाही आहे. परंतु जे आता आज जे अपडेट मिळालेलं आहे मित्रांनो, हे दैनिक लोकशाही आणि बीड जिल्ह्यातील शेतकरी बांधवांसाठीचे हे महत्त्वाचं अपडेट आहे मित्रांनो. कारण हे जे आजचं जे आपण अपडेट दिलेलं तर बीड जिल्ह्यातील शेतकरी बांधवांसाठीच आहे. कदाचित तुम्ही जर दुसऱ्या जिल्ह्यातील शेतकरी बांधव म्हणून व्हिडिओ बघत असाल तर तुमच्यासाठी हे आजचं अपडेट नाही. जर तुमच्या जिल्ह्यातील पाहिजे असेल तर कमेंटमध्ये जरूर कळवा, त्याची पण माहिती दिली जाईल. हे बीड जिल्ह्यातील शेतकरी बांधवांसाठीचंच अपडेट आहे मित्रांनो. तर 10,000चं अनुदान जमा व्हायला सुरुवात झाली आहे आणि ज्या शेतकरी बांधवांनी अजूनही KYC किंवा फार्मर ID उपलब्ध झालेलं नाही त्यांनी लवकरात लवकर फार्मर ID व KYC करून घ्यावी, तरच आपल्याला जी अतिवृष्टी अनुदान 2025चं जे आहे तर ते जमा होईल, त्याशिवाय अनुदान जमा होणार नाही. बऱ्याच शेतकरी बांधव असे आहेत की आतापर्यंत काही शेतकरी बांधवांना 18 ऑक्टोबरला रक्कम जमा झालेली आहे, काहीला आता 10 नोव्हेंबरला, 11 नोव्हेंबरला ही रक्कम वेगवेगळ्या तारखेला ही रक्कम शेतकरी बांधवांच्या बँक खात्यामध्ये जमा झालेली आहे. आणि सविस्तर अपडेट आपण आजच्या या महा अपडेटमध्ये जाणून घेणार. अपडेटला सुरुवात करण्याआधी आपण या चॅनलवर जर नवीन आलेला असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला तर लाईक करा व जास्तीत जास्त माहिती पुढील शेतकरी बांधवांना शेअर करायला पण विसरू नका. तर मित्रांनो, आता बऱ्याच शेतकरी बांधवांना अतिवृष्टी अनुदानसुद्धा जमा झालेलं आहे आणि बरेच असे शेतकरी बांधव आहेत की त्यांना अद्यापही एक रुपयाही मिळालेला नाही अनुदानाचा. आणि आता रब्बीचं सुद्धा जे हेक्टरी 10,000चं अनुदान आहे ते सुद्धा जमा झालेलं आहे. आणि बऱ्याच शेतकरी बांधवांच्या कमेंट आहेत मित्रांनो की पीक विमा कधी मिळेल, जे हेक्टरी 17,000ची जी घोषणा केलेली आहे त्याचंसुद्धा आपण काल अपडेट दिलेलं आहे. तर मित्रांनो, जसं अपडेट येईल तसतशी आपण माहिती देण्याचा प्रामाणिकपणे प्रयत्न करत आहोत. तर चला तर वळूया आजच्या आपल्या या महा अपडेटकडे. तर मित्रांनो, हे जे अपडेट आहे दैनिक लोकशाही आज म्हणजे 12 नोव्हेंबर रोजी प्रसिद्ध केलेलं अपडेट आहे. आजच्या दिवशी आपण चेकसुद्धा करू शकता मित्रांनो. यामध्ये रब्बीचे 700 कोटी शेतकऱ्यांच्या खात्यात जमा झालेले दिलेले आहे आणि जिल्ह्यातील शेतकऱ्यांना पेरणीसाठी मोठा आधार मिळालेला आहे. आणि आता हेक्टरी 17,000च्या विम्याकडे शेतकऱ्यांचं लक्ष लागलेलं आहे. बीड जिल्ह्यातील शेतकऱ्यांना सुरुवातीला NDRFच्या धर्तीवर मदत करण्यात आलेली आहे. त्यानंतर आता रब्बीसाठी सरकारकडून शेतकऱ्यांना हेक्टरी 10,000 रुपये दिले जात आहेत. तर हेक्टरी 17,000च्या विम्याकडे आता शेतकऱ्यांचे लक्ष लागून लागलेले आहे.
सरकारने रब्बी पेरणीसाठी शेतकऱ्यांना हेक्टरी 10,000 रुपयाची मदत वितरित केली आहे. त्यानुसार बीड जिल्ह्यातील 7,37,610 शेतकऱ्यांना तब्बल 708 कोटी 8,57,000 रुपये मिळण्यास सुरुवात झाली आहे. मागच्या 2 दिवसापासून शेतकऱ्यांच्या खात्यात ही रक्कम जमा होत आहे. या वर्षीच्या खरीप हंगामात बीडसह संपूर्ण मराठवाड्यात धुवाधार पाऊस झाला. या पावसामुळे खरीपातील सर्वच पिके उद्ध्वस्त झालेली. याच अनुषंगाने सरकारने शेतकऱ्यांना मदतीचा हात दिलेला आहे. यापूर्वी शेतकऱ्यांना NDRFच्या निकषानुसार मदत देण्यात आलेली आहे. याबरोबरच मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यावेळी विशेष पॅकेजही जाहीर केले. रब्बी हंगामातील पेरणीसाठी शेतकऱ्यांना हेक्टरी 10,000 रुपये देऊ असे त्यांनी घोषित केले होते. त्यानुसार मराठवाडा आणि पुणे विभागासाठी 3,499 कोटी 84 लाख 11 हजार रुपयांचा निधी वितरित केला आहे. त्यापैकी बीड जिल्ह्यात 7,37,610 शेतकऱ्यांना तब्बल 708 कोटी 8,57,000 रुपयांची मदत मिळण्यास मागच्या 2 दिवसापासून ही मदत शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा होण्यास सुरुवात झालेली आहे आणि यामुळं जिल्ह्यातील मोठ्या शेतकरी बांधवांना रब्बी पेरणीसाठी हा मोठा दिलासा मिळालेला आहे. तर मित्रांनो, एक छोटंसं अपडेट होतं. अपडेट आवडलं तर लाईक करावं, जास्तीत जास्त माहिती पुढील शेतकरी बांधवांना शेअर करायला पण विसरू नका. भेटूया अशाच एका नवीन अपडेटमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.